ये बताना चाहूँगा कि सतर्क पुलिस टाइम्स के साथ में शमशुद्दीन शेख के साथ में मैं और मेरी बहन और मेरे कुछ साथी संदीप येड़के और रिजवान ठाकुर जुड़े थे। ये काम आगे लेके जाना चाहते थे, जिस तरीके से उन्होंने हमें बताया था कि भाई
माझ्या शेजारी बसले उद्योजक आहेत साजिदभाई शेख. शमशुद्दीन शेख नामक एक पत्रकार आहे जो स्वतःला सतर्क पोलीस टाइमचा संपादक म्हणून घेतोय आणि शमशुद्दीन शेखने कालांतराने यांची मोठी फसवणूक केली. तर तो खराच पत्रकार आहे का, पत्रकारितेचे नियम काय, म्हणून एक पत्रकारितेत येण्यासारखं यांची स्वतःची भगिनी व हे इच्छुक असताना जर त्यांची फसवणूक होते तर यांनी आमच्या पत्रकार संघाकडे एक याचना केली, एक अर्ज केला की जर पत्रकारिता एवढी मलिन होत असेल, आमच्यासारखे जर होतकरू जर पत्रकारितेत येण्यासाठी प्रोत्साहन जर तुम्ही देत नसाल तर काय होतं.
प्रसार माध्यमाची आवड असणाऱ्या व्यक्तीला तसेच मीडियाशी कनेक्टेड राहता यावे, नागरिकांचे प्रश्न सोडवता यावे यासाठी झटणारे ठाणे जिल्ह्यातील व्यावसायिक साजिद अली साबीर अली शेख यांना सतर्क पोलीस टाइमचे मुख्य संपादक म्हणून भासवणाऱ्या भामट्या पत्रकाराने पत्रकार क्षेत्राशी विविध स्वप्ने दाखवून जवळपास 50 लाख रुपयाची फसवणूक केली असल्याचा आरोप तक्रारदार साजिद अली शेख यांनी केला आहे. तसेच या संदर्भात डायघर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देखील दिली आहे. सतर्क पोलीस टाइमचे संपादक म्हणून काम करणाऱ्या शमशुद्दीन अजमुद्दीन शेख यांची ओळख साजिद अली साबीर अली शेख यांच्याशी काही कामानिमित्त झाली. साजिद शेख यांची मीडियाबद्दल असणारी आवड लक्षात घेता शमशुद्दीन शेख यांनी आपण दोघे मिळून चॅनल सुरू करू, नागरिकांच्या समस्या सोडवू, गुन्हेगारीचा बिमोड करू अशी विविध स्वप्ने दाखवत त्यांच्याकडून जवळपास 50 लाख रुपयाची वसुली केली आहे. आपली फसवणूक झाली आहे जेव्हा लक्षात आले तेव्हा त्यांनी डायघर पोलीस ठाण्यात तक्रार देत नागरिकांनी या भामट्याशी संपर्क न ठेवण्याचे आवाहन केले आहे.
अभी मैं इसमें ये बताना चाहूँगा कि सतर्क पुलिस टाइम्स के साथ में शमशुद्दीन शेख के साथ में मैं और मेरी बहन और मेरे कुछ साथी संदीप येड़के और रिजवान ठाकुर जुड़े थे। ये काम आगे लेके जाना चाहते थे, जिस तरीके से उन्होंने हमें बताया था कि भाई हम प्रेस का बहुत अच्छा काम कर सकते हैं, लोगों के लिए बहुत अच्छा काम कर सकते हैं, यहाँ पर क्राइम में कमी हो जाएगी, ड्रग्स के लिए हम बहुत चीज़ें कर सकते हैं, लोगों को इसमें बहुत सारी चीज़ों का फ़ायदा होगा। और हम पढ़े लिखे लोग हैं, हमें सब पता है। मेरी बहन खुद इसमें इंटरेस्ट रखती थी। मेरी बहन ने खुद कहा कि भाई अगर हम जर्नलिज्म में जाते हैं तो मुझे मेरे लिए बहुत अच्छा हो जाएगा।
तो मैंने अपनी बहन के लिए इसके पीछे सारा इन्वेस्टमेंट किया, सब कुछ किया, लेकिन जैसी जैसी हमारा सारा इन्वेस्टमेंट हुआ, जो इसके वादे थे वो वादे पूरे नहीं हुए और जैसी जैसी हम उनके पास जाने लगे तो हमें पता चलने लगा कि यहाँ पर कोई काम ऐसा नहीं हो रहा है, सारे वहाँ पर आरटीआई बेस्ड काम हो रहे हैं। आरटीआई दे के उनको सामने वाले को डराना और कोई अगर कोई इलीगल कंस्ट्रक्शन है या इलीगल कोई काम चल रहा है, जैसे बियर बार, बार एंड रेस्टोरेंट है या कोई स्पा एंड ब्यूटी पार्लर वाले, ये उनके खिलाफ कंप्लेंट करते थे, आरटीआई करते थे और वीडियो डालते थे। ये सब चीज़ें चलती थी। फिर वो हमारे ऑफिस में आते थे और ऑफिस में आके फिर ये उनके साथ में सेटलमेंट करते थे और सेटलमेंट करने के लिए वो अपने कैबिन में बिठाते थे और उसकी एंट्री भी नहीं लेते थे। हम उनको बोलते थे कि आप कैमरा क्यों नहीं चालू करते हो, तो वो कैमरा भी चालू नहीं करते और ये बोलते थे कि हमारे पर्सनल लोग हैं। लेकिन फिर बाद में जैसे ही हमें पता चला तो हमारे पास पूरी फाइल आई। वो पूरी फाइल में जितने लोगों के साथ में इन्होंने आरटीआई डाला है, जितने भी स्पा वाले, वो सारी फाइल हमारे पास है। तो हम यही चाहते हैं कि जितने भी स्पा वाले हैं या एपीएमसी के जो भी आसपास के जितने भी लोग हैं, अगर वो इनसे पीड़ित है तो वो आगे आए। अभी इनके ऊपर एफआईआर दर्ज हुई है तो वो सब आगे आए, एपीएमसी पुलिस स्टेशन में जाके कंप्लेंट करें। ये कोई वैलिड चीफ एडिटर नहीं है और ना ही इनके कोई भी पुलिस जो रिपोर्टर है वो रिपोर्टर है, ये कोई वैलिड नहीं है। आपको इनसे कोई डरने की ज़रूरत नहीं है। आपको फ़ौरन इनके खिलाफ एफआईआर करनी है। अगर इससे पहले भी आप लोगों से पैसा लिया, आपके पास सबूत है या नहीं है, कोई बात नहीं है। आपके साथ अगर गलत हुआ है आप पुलिस के पास जाइए, पुलिस आपका पूरी तरीके से आपका सहयोग करेगी, क्योंकि अब इसका पर्दाफाश हो चुका है। अब ये लोगों के सामने, सब आप लोगों के सामने मैं ये लाना चाहता हूँ कि ये बिल्कुल ही बोगस है।
तसेच प्रेस पत्रकार संघाचे ठाणे अध्यक्ष किरण पडवळ यांनी देखील पत्रकारांसमोर साजिद अली साबीर अली शेख यांची व्यथा मांडत न्याय मिळवून देऊ असे आश्वासन दिले.
किरण पडवळ, प्रेस संपादक व पत्रकार सेवाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष. ते माझ्या शेजारी बसले उद्योजक आहेत साजिदभाई शेख. यांचा परिचय कालांतराने यांची एक फसवणूक झाली होती पत्रकारामार्फत, ज्या संदर्भात आपण आज जी पत्रकार परिषद घेतोय. शमशुद्दीन शेख नामक एक पत्रकार आहे जो स्वतःला सतर्क पोलीस टाइमचा संपादक म्हणून घेतोय. तर यांनी त्याच्याबरोबर बऱ्याचशा काही व्यावसायिक बाबीच्या संदर्भात भेटीगाठी झाल्या, इतर काही गोष्टी झाल्या आणि त्याच्यात त्यांची फसवणूक झाली. या इमारतीत जिथं आपण पत्रकार परिषद घेतो या इमारतीचाच मुद्दा खूप मोठा गहन होता. जवळजवळ 50 ते 60 लाखाची यांची फसवणूक झाली. तर त्या संदर्भात शमशुद्दीन शेखच्या यांचा परिचय झाला आणि शमशुद्दीन शेखने कालांतराने यांची मोठी फसवणूक केली. तर तो खराच पत्रकार आहे का, पत्रकारितेचे नियम काय, म्हणून एक पत्रकारितेत येण्यासारखं यांची स्वतःची भगिनी व हे इच्छुक असताना जर त्यांची फसवणूक होते तर यांनी आमच्या पत्रकार संघाकडे एक याचना केली, एक अर्ज केला की जर पत्रकारिता एवढी मलिन होत असेल, आमच्यासारखे जर होतकरू जर पत्रकारितेत येण्यासाठी प्रोत्साहन जर तुम्ही देत नसाल तर काय होतं, समाजामध्ये काय चाललंय. तर आम्ही यांचा पुरेपूर दखल घेत मी याची व्हेरीफाय केलं तर याने जे सतर्क पोलीस टाइम्स आमचं पंजीयक कार्यालय नवी दिल्ली यांच्या मार्फत पूर्ण पडताळणी करण्यात संदर्भात असं आढळलं की हे स्वतःचं त्याचं टायटलही त्याच्या नावावर नाही आहे. हा बऱ्याचशा लोकांची अशीच फसवणूक केली, लोकांना व्यावसायिक भागीदारी करून फसवतो असे यांनी बरेच जिल्ह्यास्तरावर खूप मोठे यांनी प्रकरणं केलेले आहेत. तर त्याविषयी मी आपल्या माध्यमातून हेच आव्हान करेल, जर या व्यक्तीला द्वारे जर काही तुम्हाला फसवणूक झाली असेल तर कृपया स्थानिक पोलीस स्टेशन किंवा आमच्या पत्रकार संघटनेशी संपर्क साधावा. वर्तमानपत्र हस्तांतरण जी प्रक्रिया आहे ती खूप किचकट आहे. एखादं वर्तमानपत्र हस्तांतरण करताना त्याचे नियम उदाहरणार्थ ह्या शमशुद्दीन शेखनी तर पाळले नाहीत आणि त्याचं एक प्रकारे दुरुपयोग केलेला आहे समाजामध्ये. याला जेव्हा गरज भासेल तेव्हा वर्तमानपत्र काढणं, ऑनलाईन काढणं आणि ज्या व्यक्तीकडून जाधव म्हणून एक गृहस्थ आहेत मुंबईचे, ज्या व्यक्तीकडून यांनी वर्तमानपत्र घेतलेलं आहे त्या व्यक्तीलाही आम्ही संपर्क साधला. तो बोलतो मी यांना वर्तमानपत्र RNI म्हणून RNIच्या गाईडलाईनच्या अंतर्गत मी हस्तांतरण प्रक्रिया केलेली आहे, पण पुढची जी काही पूर्तता आहे ही संपूर्ण त्या शमशुद्दीन शेखची आहे. तर त्याचा त्याच्याशी संबंध नसताना यांनी अशाच शेखसारखे जे व्यावसायिक आहेत, इतर जे होतकरू आहेत त्यांना फसवणूक केलेली आहे. आणि प्रश्न राहिला हे पूर्वी जे मासिक होतं आणि आता जे साप्ताहिक आहे हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत जे SDO येतात त्यांना वर्तमानपत्राचं घोषणापत्र द्यावं लागतं, पण याच्या अंतर्गत यांच्या ज्युडिकल सर्कल इथं किल्ला कोर्ट मुंबई इथं यांनी घोषणापत्र दिलेलं आहे, पण त्याची पूर्तता त्या अवधीमध्ये केलेली नाही आहे. तर ही मोठी फसवणूक आहे.